ओला दुष्काळ. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade. सध्या राज्यात पावसाने तर कहर केला आहे, सगळीकडे ओला दुष्काळ पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ओला दुष्काळ म्हणजे काय, ते जाहीर करण्याचे निकष कोणते, फायदे काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरादारांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून अनेक जनावरे दगावली आहेत. विशेषतः म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर 23 सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी जोरदार मागणी करण्यात आली होती. पण ओला दुष्काळ म्हणजे काय, नेमकं काय, ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष कोणते आहेत, जाणून घेऊया सविस्तर. अतिवृष्टी म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या ठिकाणी सामान्य वेळेपेक्षा कमी कालावधीत खूप जास्त पाऊस पडतो त्याला अतिवृष्टी झाली असे म्हणतात. हवामान तज्ज्ञांच्या मते जेव्हा थोड्या काळासाठी पाऊस पडतो पण प्रचंड जोरात पडतो तेव्हा हवा तापते, तेव्हा ती अधिक आर्द्रता धरून ठेवते. पण ही आर्द्रता अधिक काळ धरून ठेवू शकत नसल्यामुळे हा पाऊस अधिक काळ पडत नाही. एका दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यावर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. जर या अतिवृष्टीमुळे 33% अधिक पिकांचे नुकसान होत असेल तर तो ओला दुष्काळ ठरतो असे सांगितले जाते. आता ओला दुष्काळ म्हणजे काय? खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दप्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाही. मात्र यात प्रामुख्याने दोन शब्द वापरले गेले आहेत. पहिला म्हणजे अवकर्षण काळ, ज्यात सरासरीपेक्षा 10% कमी पाऊस झाला तर अवकर्षण काळ असं म्हटलं जातं. तर 10% अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होणे. यात पिके पाण्याखाली जातात, पिकांची मुळे कुजतात, जमिनीचे पोषणत्व निघून जातात, साठवण व घरे उद्ध्वस्त होतात. हा दुष्काळ पावसाअभावी नसून पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवतो. याला ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष कोणते? तर राज्य सरकारने ठरवलेले काही प्रमुख निकष असे आहेत. पिकांचे नुकसान 33% किंवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाले आहे का? पावसाचे प्रमाण त्या तालुक्यात, गावात 24 तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झाला आहे का? एका दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस स्थितीची पाहणी महसूल विभाग किंवा कृषी विभाग व स्थानिक प्रशासन पंचनामे करून याबाबत अहवाल सादर करतात.
तर शेतकऱ्यांची प्रत्यक्ष हानी, शेतीशिवाय घरं, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेल्या परिणामावरही तपासलं जातं. या अहवालांच्या आधारे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य सरकार ओला दुष्काळ घोषित करते. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर फायदे व मदत कोणती? तर ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांना मी सांगतोय ती शासकीय मदत दिली जाते. पीक विमा, नैसर्गिक आपत्ती मदत, 33%पेक्षा अधिक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना अधिक मदत मिळते. कर्जमाफी, कर्ज मोरेटोरियम, पीक कर्ज फेडण्यास मुदतवाढ किंवा कर्जमाफी मिळते. महसूल व वसुली स्थगिती, सरकारी महसूल वसुली वीज, पाणीपट्टी कर आणि काळांसाठी थांबवली जाते. नुकसान भरपाई, घर, जनावर, विहीर, शेततळे, पीक साठा यांचे नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदान मिळते. महात्मा गांधी रोजगार हमी योजना, ग्रामीण भागात रोजगाराची हमी वाढविली जाते. इतर सुविधा देखील दिल्या जातात. त्या चारा छावण्या, तात्पुरत्या निवारा, अन्नधान्यांची मदत, आरोग्य शिबिरे अशी मदतही पुरवली जाते. यालाच ओला दुष्काळ असे बोलले जाते. तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.